फोन लावते, फोन लावते.
नंबर सांगा डबल दाबला.
नगरपंचायत मोताळा अंतर्गत एक सायक्लिक कंपनी आणि एक O2 company असा दोघांचा मिळून जो प्लॅन्ट आहे त्या प्लॅन्टचे NOC ही बोगस घेण्यात आलेली अशा काही तक्रारी काही सन्माननीय नगरसेवक आणि शहरातील पदाधिकाऱ्यांनी नगरपंचायतकडे माझ्याकडे केल्या होत्या. आम्ही मागील 7 ते 8 महिन्यापासून कंपनीकडे त्यांच्याकडे कोणते डॉक्युमेंट आहेत, कोणत्या दस्ताच्या माध्यमातून त्यांनी ती NOC मिळवली ते सादर करण्यासाठी वारंवार पाठपुरावा करत आहोत. परंतु कंपनीने मागील 6 महिन्यामध्ये आम्हाला कोणताही डॉक्युमेंट दिला नाही. परंतु त्यांनी जो मेल केला त्यामध्ये जे डॉक्युमेंट आम्हाला आढळून आले ते फेक, माझी बनावट स्वाक्षरी वापरून फेक डॉक्युमेंट तयार करून ती NOC घेतलेली आहे. त्यामुळे त्यावरून नगरपंचायतचा कोणताही आउटवर्ड नंबर नाही. आमचे सही शिक्के, खोटे सही शिक्के माझे वापरून कोणाची तरी CO म्हणून तिथे सही घेऊन त्यांनी ती NOC वरती कुठं ज्या कोणत्या अथॉरिटीला ती सबमिट करायची आहे तिथं पाठवलेली आहे. त्यामुळे हे एकदम 420चा गुन्हा हा कंपनीने केलेला आहे. त्या अनुषंगाने आमचे एक संतोष इंगळे जे सभा अधीक्षक आहे, आस्थापनेचे काम पाहतात, त्यांना प्राधिकृत करून नगरपंचायत मोताळामार्फत बोराखेडी पोलीस स्टेशनला हा गुन्हा दाखल करण्यासाठी आम्ही FIR दिलेला आहे.
बनावट NOC प्रकरण या प्रकरणामध्ये नगरपंचायत कार्यालय मोताळा यांच्या वतीने संतोष शंकर इंगळे यांनी पोलीस स्टेशन बोराखेडी येथे एक तक्रार अर्ज दाखल केला होता. त्या तक्रारीची सर्व चौकशी हे आमच्याकडील API Balaji Shengebulu साहेब यांनी सविस्तर चौकशी करून त्यात स्वतः API Balaji Shengebulu हे फिर्यादी होऊन त्यांच्या फिर्यादीप्रमाणे 283/2025 अन्वये आमच्याकडे भादवी कलम 420, 467, 468 आणि सहकलम 34 याप्रमाणे गुन्हा नोंद करण्यात आला आहे. सदर गुन्ह्यामध्ये आमच्याकडे आरोपी अमोल शिवाजीराव देशमुख राहणार मोताळा, महेश दिलीप सहाने सावरगाव तालुका अकोला जिल्हा अहमदनगर आणि शांताराम सुपळा लोखंडे राहणार रुईखेड तालुका मुक्ताईनगर, तसेच माधुरी पुरुषोत्तम देशमुख नगराध्यक्षा नगरपंचायत मोताळा व सुनील ओंकार मिरकुटे आवक जावक लिपिक नगरपंचायत मोताळा यांच्या विरुद्ध सदरचा गुन्हा नोंद करण्यात आला आहे. ना हरकत प्रमाणपत्र हे बनावटीकरण करून आणि CO साहेबांची सही ही बनावटी करून सदरचे ना हरकत प्रमाणपत्र अमोल देशमुख आणि इतर साथीदारांनी संगनमत करून तयार करून सदर O2 कंपनीला दिले. त्यामुळे नगरपंचायत कार्यालय यांचे अंदाजे 10 लक्ष रुपयाचे फसवणूक झाल्याची आमच्याकडे तक्रार आहे.
काय आणखी आरोपी वाढणार आहे का?
गुन्ह्याचा तपास सुरू झाला आहे, तरी आरोपी जसे निष्पन्न होतील व साक्षीदारांच्या बयानावरून आरोपी वाढण्याची शक्यता नाकारता येत नाही.